नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नदीपात्रात वाळू बोटीच्या सहाय्याने काढून बेकायदा साठा करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल, चौसष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल केला जप्त, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची धडक कारवाई. डी डी एम न्यूज चॅनलचे विशेष प्रतिनिधी हेंगणे यांनी दिलेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध वाळू उपसा साठा करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिरूर अनंतपाळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अडगळीच्या ठिकाणी अवैध वाळूचा उपसा करून चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने मोठा वाळू साठा लपवून ठेवला होता. तशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखालील पथकाने महसूल विभागाला सोबत घेऊन मोजे गिरकचाळ, तालुका शिरूर अनंतपाळ येथे मांजरा नदीच्या पात्रात बोटीच्या साहाय्याने अवैध वाळूचा उपसा करून एक हजार एकशे दहा ब्रास अवैध वाळूचा साठा लपवून ठेवला होता. लोखंडी बोटी व वाळूचा साठा असा एकूण चौसष्ट लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कार्यवाही करून जप्त केला आहे. अवैध वाळूचा साठा करणारे भगवान भाऊराव शिंदे, भगवंत भाऊराव शिंदे, धनु बाबूराव शिंदे, शरद बाबूराव शिंदे, ईश्वर नागोराव शिंदे सर्व राहणार गिरकचाळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्व आरोपी फरार असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आलेली आहे. या पथकात पोलीस निरीक्षक संजीव मिरकले यांच्या नेतृत्वाखालील या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, पोलीस अंमलदार विनोद चिमले, माधव बिलापट्टे, नवनाथ हसबे, मोहन सुरवसे, मस्के, तुरा पठाण, जमील शेख यादींनी सहभाग घेतला होता. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अवैध वाळूचा साठा करणाऱ्याविरुद्ध आणि चोरटी वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणल्याचे चित्र सध्या लातूर जिल्ह्यामध्ये दिसत आहे.